नमस्कार कृषी मित्र, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की ताक पिकाला देण्याचे काय काय फायदे आहेत. ताक आपण पिकाला जर दिलं तर त्याच्यामुळे आपल्याला काय काय फायदे मिळ पिकाला काय काय फायदे मिळतात, सोबतच त्याचं प्रमाण किती घ्यायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं आपण त्याची प्रक्रिया करायला पाहिजे जेणेकरून योग्यरित्या आपलं ताक जे आहे ते पिकाला दिल्यानंतर त्याचे आपल्याला चांगल्याच पद्धतीनं फायदे पाहायला मिळतील. बरेच शेतकरी बंधू काय करतात की लगेच ताक घेतात पाच सहा लिटर एकरी आणि लगेच आपल्या पिकाला सोडून देतात, परंतु ते अतिशय चुकीची पद्धत आहे. आपण ते योग्य पद्धतीनं कसं करायला पाहिजे ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याआधी सर्वप्रथम आपण समजून घेऊया की आपण ताक पिकाला देण्याचे काय काय फायदे आहेत. तर ताक पिकाला दिल्यामुळे काय होईल की पिकाची जी इम्युनिटी आहे ते बूस्ट होते, सोबतच ताकामध्ये आपल्याला नायट्रोजन मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो, त्यामुळे झाडाचा जो शेंडा आहे तो वाढण्यासाठी मदत होते आणि झाड हिरवेगार ठेवण्यासाठी देखील ताक हे मदत करते. त्याचबरोबर ताकामध्ये आपल्याला कॅल्शियम आणि फॉस्फरसचं जे प्रमाण आहे ते अधिक पाहायला मिळते, त्यामुळे ताकाच्या मु ताक दिल्यामुळे आपल्या पिकाला कॅल्शियम आणि फॉस्फरसची जे कमतरता आहे ते देखील भरून निघण्यास ताक हे मदत करत असते. ताक जे आहे ते बुरशीनाशकाचं देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करते, सोबतच पिकाला चांगल्या पद्धतीने हिरवेपणा आणण्यासाठी देखील ताक हे अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करते. आता आपण बघूया की हे बनवण्याची प्रक्रिया कशी आहे. मी इथे तीन तीन लिटर ताक आणलेलं आहे, एकरी सहा लिटर आपल्याला ताक घ्यायचं आहे आणि हे ताक घेऊन कुठल्याही याच्यासाठी भांडं घेऊ शकता तुम्ही किंवा बकेटचा देखील वापर करू शकता प्लॅस्टिकच्या. जर तुमच्याकडे कॉपरचं काही असेल तर फारच चांगलं त्याचं काम होईल. तर आपण हे ताक घ्यायचं आहे, बकेटमध्ये आपल्याला हे ताक टाकून द्यायचं आहे. बकेटमध्ये ताक टाकून दिल्यानंतर आपण इथे सहा लिटर ताक टाकलं आहे, हे आपण बघू शकता. या बकेटमध्ये मी आधीच ताक टाकलेलं होतं, आणखी आपण यामध्ये ताक टाकलं. तर आता हे सहा लिटर ताक एकरीचं याचं प्रमाण आहे आणि पाच ते सहा दिवस आपल्याला या बकेटमध्ये ताक हे बंद करून ठेवायची आहे बकेट. आणि यामध्ये आपण कॉपर नक्की टाकायचा आहे. कॉपरचा असा तुकडा जर असेल तुमच्याकडे तर हा कॉपरचा तुकडा यामध्ये बुडवून ठेवायचा आहे सहा दिवसापर्यंत, जेणेकरून काय आहे की कॉपर हे अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी तयार करेल आणि चांगलं निर्जंतुकीकरण करेल, जेणेकरून बॅक्टेरिया देखील वाढण्यास यामध्ये मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण हे द्रावण तयार केल्यानंतर आपल्याला सहा दिवसापर्यंत हे द्रावण असंच झाकून ठेवायचं आहे. नंतर द्रावण काढल्यानंतर आपण एकरी सहा लिटर ताक दोनशे लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण ड्रीपद्वारे आपल्या कोणत्याही पिकाला देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठलंही पीक घेत असेल तर तुम्ही नक्कीच सहा लिटर ताक जर दिलं तर जे जमिनीतली जी बुरशी आहे ते देखील मारण्यास मदत करते आणि बाकी जे मी तुम्हाला फायदे सांगितलेच आहेत, तर अशा पद्धतीनं ताकाचे भरपूर फायदे आपल्या पिकाला होतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला इथे काळजी कोणत्या कोणत्या प्रकारची घ्यायची आहे, तर याला जे वापरण्याची जे योग्य वेळ आहे ते आपण पिकाच्या सुरुवातीच्या वेळेस वापरायचं आहे. फुलांच्या अवस्थेत याला याची वापर करू नये आणि एकदा लिहिल्यानंतर आपल्याला पंधरा दिवसाची साधारण गॅप ठेवायची आहे आणि फळ पोचणीच्या वेळी तुम्ही याचा वापर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपल्याला कुठल्याच प्रकारचा रासायनिक घटक हा जो आहे तो मिक्स करायचा नाही आहे. जे आहे ते फक्त आपल्याला ताकाचीच फवारणी करू शकता किंवा तुम्ही ड्रीपद्वारे जर देऊ शकता. ड्रीपद्वारे द्यायचं असेल तर तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी सहा लिटर ताक घ्यावं लागेल आणि फवारणीसाठी जर तुम्ही याचं प्रमाण घेत असेल तर पाचशे मिली प्रतिपंप असं याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण आज ताकाचे फायदे बघितले आणि तुम्ही देखील हा घरच्या घरी कमी किमतीमध्ये नक्कीच याचे चांगले फायदे घेऊ शकता आणि आपल्या पिकाला देखील देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीने नवनवीन माहितीसाठी Helping Farmer यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.